नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? अर्थात मजेतच असाल. येणाऱ्या रंगपंचमीसाठी खूप साऱ्या रंगबिरंगी शुभेच्छा तुम्हाला. तर आज मी माझे मराठीचे अत्यंत आवडीचे मराठी विनोदी लेखक पु ल देशपांडे यांचं हसवणूक या पुस्तकाबद्दल बोलणार आहे. तर हसवणूक हे मुळात एक पूर्ण पुस्तक नाही आहे, तर त्यांनी काही विनोदी लेखां लेख लिहिलेले होते एकोणीसशे साठ ते पासष्टच्या दरम्यान. त्या लेखांचं पूर्ण कलेक्शन या पुस्तकात आलेलं आहे. जे मुखपृष्ठ आहे ते खूप जास्त मजेशीर आहे, म्हणजे एका विदूषकाचा मुखवटा हातात घेतलेले फुलं आपण पाहू शकतो. प्लस जे नाव आहे तेही बडे गमतीदार ढंगाने लिहिलेलं आहे, म्हणजे फसवणूकचा फ कापून ह लिहिलेला आहे. आणि पुस्तकाच्या ज्या सुरुवातीलाच प्रस्तावना आहे पु ल यांच्या स्वाक्षरात, ती अशी आहे की जन्म आणि मृत्यू या दोन टोकांच्या मध्ये पकडून नियतीने चालवलेली आपणा साऱ्यांची फसवणूक एकदा लक्षात आली की त्यातून सुटायला आपली आणि आपुलकीने भोवताली जमणाऱ्या माणसांची हसवणूक करण्यापलीकडे आणखी काय करायचं. पु ल देशपांडे, विजयादशमी एक ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट. तर जीवनाचं हे जे कोडं आहे ते पु ल यांनी किती समर्पक शब्दात सांगितलेलं आहे. जर आपल्यापैकी सगळ्यांनाच आपल्या जीवनाचं कोडं सापडलं तर किती छान हे जगणं किती सुसह्य होऊन जाईल. आणि जर जगणं सुसह्य करायचं आहे तर पुस्तकाशिवाय दुसरा उत्तम पर्याय असूच शकत नाही. आणि त्यातही जर पु ल देशपांडे यांचं पुस्तक आहे म्हणजे दुधात जशी साखरच. तर या पुस्तकातले जे लेख आहेत ते अनुक्रमे असे आहेत, मी तुम्हाला वाचून दाखवते. जवळपास बारा लेख आहेत या पुस्तकात आणि त्यापैकी आहे आमचा धंदा एक विलापिका, माझे खाद्यजीवन, बिगरी ते मॅट्रिक, माशी, सात वारांची कहाणी, मी आणि माझा शत्रुपक्ष, माझे पौष्टिक जीवन, चाळशी, काही अप काही डाऊन, काही नवीन ग्रहयोग, रस्ते, पाळीव प्राणी. आणि हे वेगळं सांगायलाच नको की सगळे लेख अतिउत्तम जमून आलेले आहेत, पण मला पर्सनली खूप जास्त आवडलेले लेख आहेत सात वारांची कहाणी, चाळशी, काही अप काही डाऊन, काही नवीन ग्रहयोग, रस्ते आणि पाळीव प्राणी. मला खूप म्हणजे या लेखांची फिलिंग खूप जबरदस्त आहे. बाकी सगळे लेख उत्तम आहे, काही तोडच नाही आहे, पण हे लेख खूप जास्त रिलेट होतात आणि खूप फील हो फील करतो आपण या लेखांना. म्हणजे इतके मजेशीर आहेत की अगदी डोळ्यातनं पाणी आलेलं आहे. मी इतकी खळखळून हसते पु ल यांची पुस्तक वाचताना. बरीचशी त्यांची पुस्तकं वाचलेली आहे मी आणि समोर सुद्धा वाचेन. आणि खूप सौभाग्यवान समजते मी स्वतःला की मला पु ल सारख्या व्यक्ती साहित्यकाराच्या पुस्तकं वाचायला मिळत आहेत. आणि म्हणजे हे माझं एक दुर्दैवही म्हणता येईल की मी त्यांच्यानंतर बऱ्याच वर्षांनी जन्माला आली, नाहीतर खरंच मी त्यांना जाऊन भेटली असती आणि किती आदरयुक्त प्रेम मला वाटते त्यांच्याबद्दल हे त्यांना भेटून सांगता आलं असतं. पण पु ल जरी हयात नसले तरी त्यांच्या या साहित्यामार्फत मार्फत ते नेहमी या जगात राहतील. आणि बस अजून काय बोलू मी, कारण हे जे बारा लेख आहे या सगळ्या बारा लेखाबद्दल मी इथे नाही बोलू शकणार, कारण व्हिडिओ खूप जास्त लांब होऊन जाईल आणि मला तो व्हिडिओ थोडासा कंटाळवाणा करायचा नाहीये. बस मला इतकंच सांगायचं आहे की इतके सुंदर आणि इतकं सुरेख पुस्तक आहे ना हे, म्हणजे हे पुस्तक जवळपास दीडशे पानांचं आहे आणि मला हे कमीत कमी दोनशे रुपयाला पडलं, म्हणजे मी लोकल मार्केटमधूनच घेतलेलं आहे. पण तुमचा वेळ सत्कारणी लावण्यासाठी पुरेसा आहे. म्हणजे तुम्हाला कुठेही वाटणार नाही की तुमचे दोनशे रुपये पाण्यात गेले किंवा कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की तुमचा वेळ खर्ची पडला. खूप जास्त उत्कृष्ट पुस्तक आहे आणि नक्की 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 वाचायला पाहिजे तुम्ही हे पुस्तक असं मला वाटतं. पु ल यांची जी लेखनशैली आहे, त्यांची विनोदबुद्धी आहे, एकदम काबिले तारीफ आहे. म्हणजे याच्या व्यतिरिक्त मला दुसरा शब्द नाही सापडला सापडला त्यांच्या लिखाणाचं कौतुक करण्यासाठी. आणि त्यांचं जे कसब आहे की हसवता हसवता अंतर्मुख करायला लावतात ते, म्हणजे रडून र रडायला येते आपल्याला. म्हणजे इतक्या गोष्टी काय काय आपण नॉस्टॅल्जिक फील करतो, म्हणजे कदाचित तुम्ही खूप साऱ्या गोष्टी रिलेट नाही करू शकत त्यांच्या, कारण त्यांनी ह्या ज्या पुस्तका लिहिल्या आहेत एकोणीसशे पासष्ट म्हणजे माझ्या जन्माच्या खूप वर्ष आधीच्या ह्या गोष्टी आहे. पण तरीसुद्धा खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत जे आपण अगदी चटावून जातात मनाला, त्यांना काय बोलायचं असतं आणि एकदम बोलता बोलता चिमटी कशी लावायची, समोरच्या माणसाला अगदी सिरियस कसं करून टाकायचं हसता हसता, हे त्यांच्या लिखाणशैलीचं अगदी उत्कृष्ट वैशिष्ट्य आहे. म्हणजे सार्कॅझमच्या व्याख्यात त्यांचं लिखाण अगदी चपखल बसते. चला, मी व्हिडिओ आटोपता घेत आहे, कारण पु ल यांची तारीफ करताना मी थकणार नाही आणि कदाचित तुम्ही बोर होऊन जाल. पण जर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला पुस्तकांमध्ये इंटरेस्ट आहे आणि जर तुम्हाला पुस्तकांमध्ये इंटरेस्ट आहे, मराठी वाचक आहात तुम्ही, तर तुम्ही पु ल देशपांडे यांना नक्कीच वाचा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार. मी आहे Divya Aryaa. परत येईन तुमच्या भेटीला एखादं नवीन पुस्तक घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Bye bye, take care.